सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळावा यासाठी टाळ मृदंग वाजवणारे, दिंडी काढणारे भाजपचे नेते कुठे आहेत? माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचा भाजपला सवाल. 10 वर्षांपूर्वी सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळावा यासाठी भाजपच्या शेतकरी नेत्यांनी दिंडी काढली. ते सत्तेवर आले, परंतु सोयाबीनचे भाव वाढले नाहीत. ती दिंडी काढणारे कुठे आहेत, असा सवाल राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी करत राज्याच्या सत्तेवर बसलेले महायुती सरकार हे भ्रष्ट असल्याचा आरोप करत राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी केला आहे. ते रेणापूर तालुक्यातील शिंदगाव येथे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या प्रचारार्थ मतदारांशी संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट त्रिंबक भिसे, राज्य साखर महासंघाचे संचालक आबासाहेब पाटील, रेणा साखर कारखान्याचे अध्यक्ष सर्जेराव मोरे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, रेणा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष तथा संचालक यशवंतराव पाटील, लालासाहेब चव्हाण, रेणाचे संचालक आकण गिरे, गजानन चेवले, बाजार समितीचे उपसभापती ॲडव्होकेट शेषराव हाके, रेणाचे माजी संचालक भगवानराव पाटील, अण्णासाहेब पाटील, काँग्रेसचे मीडिया प्रमुख हरिराम कुलकर्णी उपस्थित होते. भाजपला सुरुंग, सिंदगाव येथील भाजपाचे पदाधिकारी काँग्रेसमध्ये प्रवेश. शुक्रवारी संवाद बैठकीत शिंदगाव येथील सोसायटीचे चेअरमॅन अतुलजी गंगणे पाटील, व्हाईस चेअरमॅन जमीन शेख, उपसरपंच लक्ष्मण कुंभार, गणेश आकणगिरे, गणेश दुबासे, अमित जेवले, अमर भातांगळे, दिलीप अण्णा भातांगले, गणेश कमलाकर, वैशपायन लहांडे, बालाजी आकणगिरे, विजय नरवाडे, वैभव चिंचकर, प्रकाश शेंडगे, पांडुरंग जेवले, उमेश चौगुले, अजय चौगुले, विश्वजित चौगुले यांनीही भाजपमधून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचं स्वागत माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी केलंय. याप्रसंगी शिंदगाव येथील ग्रामस्थ, मतदार, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमांचे आभार प्रदर्शन राजू आकणगिरे यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.